शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. कापसाचे लवकर येणारे टॉप पाच वाण त्या ठिकाणी शेतकरी बांधवासाठी आपण घेऊन आलेलो आहे. हे पाचही अर्ली वाण आहेत, जेणेकरून आपला कापूस लवकर आपल्या घरी येईल आणि रब्बी हंगामात आपलं शेत लवकर रिकाम होईल दुसरं पीक पेरण्यासाठी. सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा आणि त्याला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. आता लवकरच पेरणीला सुरू होणार आहे. शेतकरी बांधव बागायती आणि कोरडवाहू दोन्ही पद्धतीनं कपाशी कापसाची लागवड करतात. लवकर येणारं वाण, त्यामध्ये पहिलं वाण आहे म्हणजे अजितचं अजित पाच, याला अजित फोर फाईव्ह सुद्धा त्या ठिकाणी म्हणतात. मागच्या काही वर्षामध्ये खूप चांगला उत्पादन शेतकरी बांधवांना या वाणाने दिलेलं आहे. कमी मेंटेनन्सचं हे वाण आहे आणि लवकर खाली होते. रब्बी हंगामात आपण दुसरं पीक पेरू शकतो. यावर्षी चांगल्या डिमांडमध्ये हे अजित फोर फाईव्ह त्या ठिकाणी वाण आहे. याचा आपण जर कालावधी पाहिला तर एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा याचा कालावधी आहे. कमी अंतरावर लागवड करण्यासाठी हे योग्य आहे. म्हणजे अंतर जर कमी केलं तर ऑटोमॅटिक जे झाडं आहे ते जास्त बसतात आणि जेवढं झाडे जास्त बसले तेवढं उत्पादन जास्त येणार आहे. याचं एका बोंडाचं वजन जे आहे ते साडेचार ते पाच ग्रॅमपर्यंत आहे. थोडंसं हलकं वाण आहे, परंतु क्विंटल मागे शेतकरी बांधवांना चांगलं उत्पादन हे देऊन जाते. ही शिफारस खास करून विदर्भ आणि मराठवाडा या दोन राज्यामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. आणि जमीनचा विचार केला तर हलकी ते मध्यम जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने हे वाण त्या ठिकाणी येणार आहे. दुसरी अर्ली व्हेरायटी आहे, दुसरं कापसाचं वाण आहे ते म्हणजे सुपर कॉट. याचा कालावधी आहे एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसाचा. बोंडांचे वजन जर पाहिले एका बोंडांचे वजन तर साडेपाच ते सहा ग्रॅम आहे. म्हणजे बोंडांचं वजनसुद्धा जास्त आहे आणि थोडंसं अर्लीसुद्धा वाण आहे. शिफारस याची महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यामध्ये प्रामुख्याने चांगल्या पद्धतीनं वाण येऊ शकते. जमीन जर पाहिली तर मध्यम जमिनीमध्ये हे वाण खूप चांगल्या पद्धतीने येतो. लांब धाग्याचा कापूस आहे आणि रसशोषक कीडबाबत हे जे वाण आहे सुपर कॉट हे सहनशील आहे. म्हणजे जास्त प्रमाणात रसशोषक कीड यामध्ये येत नाही किंवा जास्त प्रादुर्भाव याच्यावर होत नाही आहे आणि झालंही तर कमी मेंटेनन्समध्ये तो निघून जातो. तर अशा पद्धतीने हे वाण आहे सुपर कॉट. मागच्या वर्षी किंवा दोन तीन वर्षामध्ये खूप चांगला रिझल्ट शेतकरी बांधवांना या वाणाने दिलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्याला कुठल्या व्हेरायटीनं चांगला कापूस दिलेला आहे ते आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे इतर शेतकरी बांधव आपली कमेंट वाचून चांगल्या पद्धतीने व्हेरायटी त्यांना मिळेल. तिसरं वाण आहे ते म्हणजे निजूळ कंपनीचं नवनीत वाण. हे सुद्धा अर्ली वाण आहे. याची कालावधी आहे एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसाचा. बोंडांचे वजन जर पाहिले एका बोंडाचे तर पाच ते साडेपाच ग्रॅमपर्यंत आहे. म्हणजे म्हणजे बोंडसुद्धा वजनदार आहे, कापूससुद्धा वजनदार आहे आणि अर्लीसुद्धा वाण आहे. ही शिफारससुद्धा महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यामध्ये हे जे प्रामुख्याने शिफारस त्या ठिकाणी आहे, खूप चांगल्या पद्धतीने तिन्ही राज्यामध्ये हे वाण येऊ शकते. कोरडवाहू व बागायती दोन्ही जमिनीसाठी हे वाण उत्तम आहे. अशा पद्धतीने हे नवनीतचं वाण आहे.
चौथं जे वाण आहे, ज्या वाणानं मागच्या वर्षी मार्केट गाजवली ते म्हणजे राशीचं राशी स्विफ्ट. नवीनच व्हेरायटी आहे पण चांगली दमदार कामगिरी या व्हेरायटीनं त्या ठिकाणी केलेली आहे. याचा कालावधी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा त्या ठिकाणी कालावधी आहे आणि वजन जर पाहिलं आपण एका बोंडाचं तर साडेपाच ते सहा ग्रॅमपर्यंत आहे. म्हणजे अर्ली वाणसुद्धा आहे आणि बोंडांचं वजनसुद्धा, कापूससुद्धा त्या ठिकाणी वजनदार आहे. म्हणजे दुहेरी फायदा शेतकरी बांधवांचा त्या ठिकाणी आहे. महत्त्वाचं म्हणजे याला फवारणीचा जो खर्च आहे तो कमी प्रमाणात आहे, कारण याच्यावर रश्यकिडीचा प्रादुर्भाव हा कमी होतो आणि जेवढा रश्यकिडीचा प्रादुर्भाव कमी होईल तेवढा फवारणीचा खर्च कमी होतो आणि लवकर हे वाण येते, त्यामुळे बोंडअळीचा प्रादुर्भाव सुद्धा याच्यावर कमी होतो. तर अशा पद्धतीनं हे व्हेरायटी आहे राशी स्विफ्ट. मागच्या वर्षी आपण कोणा शेतकरी बांधवांनी या राशी स्विफ्टची लागवड केली होती का आणि एकरी उत्पादन आपल्याला किती झालं ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये आपण नक्की सांगा, म्हणजे इतर शेतकरी बांधवांना आठवणीचा फायदा होणार आहे. शेवटची आणि पाच नंबरची जी आपली व्हेरायटी आहे ते म्हणजे एन बी सी टेन. गेल्या काही वर्षामध्ये बऱ्यापैकी चांगली कामगिरी या एन बी सी टेननं त्या ठिकाणी केलेली आहे. अर्ली वाण आहे, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवस त्या ठिकाणी हे वाण घेते. वजन जर पाहिलं आपण एका बोंडाचं तर साडेचार ते पाच ग्रॅमपर्यंत याचं एक वजन आपल्याला पाहायला मिळते आणि हे वाण कोरडवाहू जमीनसाठी उत्तम मानले जाते, कारण लवकर येणारं वाण आहे आणि पाऊस पडल्यानसुद्धा आणि पेरणीसोबत जर आपण ही लागवड केली तर लवकर येते वाण त्या ठिकाणी येते. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण टॉप पाचच्या ह्या कापसाच्या अर्ली येणाऱ्या व्हेरायट्या त्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. यापैकी आपल्या मते किंवा आपण लागवड केलेली कुठली व्हेरायटी असेल तर ते सुद्धा आम्हाला सांगा. आणि आपण जे हे पाच व्हेरायटी पाहिल्या म्हणजे सुपरकॉट, N B C ten, Swift, त्यानंतर अजित पाच आणि नवनीत, यापैकी आपण कुठली व्हेरायटी लागवड केली होती का आणि या व्हेरायटीचा आपल्याला किती उत्पादन झालं एकरी क्विंटल ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मग शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होणार आहे आणि एक शेतकरी बांधव दुसऱ्या शेतकरी बांधवांची मदत जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत शेतकरी आर्थिक स्थिती चांगली होणार नाही. शेतकऱ्यांनीच आता शेतकरी मदत त्या ठिकाणी करायची आहे. धन्यवाद. हे होते अर्ली कापसाचे येणारे टॉप पाच वाण. काही प्रश्न आपले या व्हिडिओ संबंधी असतील तर ते तुम्ही कमेंट करा, आपल्या कमेंटला शंभर टक्के उत्तर दिलं जाईल. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथेच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. आणि हो शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे शेती हितार्थ माहिती आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.